नमस्कार मित्रमंडळींनो, तर आज चाललोय आम्ही रुईच्या म्हसोबाला. बोकड आहे, त्या मोठ्या जाऊबाईंचं बोकड आहे. तर चाललोय आता आम्ही. घरचे काम सगळे आवरले ती, राधा बापू पुढे आहेत. निघालोय आता आम्ही. तर आम्ही इथं पोहोचलोय रुईच्या म्हसोबापाशी. तर इकडं स्वयंपाक करायला चालू आहे. इकडं कागद ते बघा व्यवस्थित केलंय. इकडं चालू आहे त्या भाकरी करायला. इकडं भात केलाय आणि तिकडं चालू आहे मटण शिजून झालं आपलं बोकडाचं आणि तिकडं चालू आहे करायला. आणि हे बघा आमचे मोठे भाऊजी, जाऊबाई आहे त्या, ह्यांचं बोकाड आहे. आणि इकडं सगळेजण आम्ही बसलोय निवांत. कधी होत आहे ते. भाकरी पण भरपूर झाल्या त्या करून. इथं सुकं मटण करून झाले आणि इकडं चालू आहे रस्सा करायला ह्यांचा. तेवढंच याड आहे. नाही नाही, आपण रस्त्याने चाललो. तर आम्ही आलतो असंच एक चक्कर मारायला इकडं. त्या नणंदबाई येते आमच्या. इथं रस्सा करून झालाय, मटणाचा रस्सा केला इकडे छान असा. बघा किती तरी आली. ही आपल्याच येसराची तरी आहे. तर कुणाला काळा मसाला पाहिजे असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. इकडं आमचं भाऊजी हलवाय चालू आहे. आणि इथं पण कोंबड्याच्या इथं आता भाऊजी आमचं नैवेद्य सगळा झाला, स्वयंपाक करून निघाले ते आता. ही कार्यक्रम झाला आता आमचा सगळा. आम्ही आता निघालोय घराकडे. तर इथं बसलोय सगळेजण. तर राधा बघा कशी झोपली आपली इथं. आणि इकडं सगळे झोपल्यात, कंटाळले सगळेजण. निघाला आता माघारी. इकडं बघा पोरं सगळीजण हाय करते ती. इकडं हळूहळू दिवस मावळायला लागले आता. संध्याकाळचे 6 वाजलेत.
टेम्पोत असल्यामुळं आपला कॅमेरा हलतोय जरा. पण बघा, इकडं दिवस मावळायला लागला. झाडात आपला दिवस दिसतो. तर आता आलो आहे आम्ही घरी. तर यायला खूप उशीर झाला, 8 वाजले आम्हाला घरी यायला. आणि एवढं काही दिसत नाही, अंधार पडलाय जरा. लाईट नसल्यामुळं जरा उजेड नाही, मोबाईलचे टॉर्च लावला आहे. तर सगळ्यांना व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असंच भेटूया नवीन अशा व्लॉगमध्ये उद्याच्याला. धन्यवाद.